नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण ओल्या नारळाची वडी कशी बनवायची ते पाहत आहोत. ही वडी बनवत असताना अगदी परफेक्ट प्रमाण कसं घ्यावं, साखर म्हणजे नारळाच्या कितपत वापरावी, ही आजची वडी आपली ही ओल्या नारळाच्या खिसाची आहे. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्सना असा परिपूर्ण हा सुद्धा व्हिडिओ आहे. नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करताना आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साहित्य असतं. साहित्याचं प्रमाण किती घ्यावं, कसं घ्यावं हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये परफेक्ट असं दाखवलेलं आहे. तर इथं आपण ओल्या नारळाचा म्हणजे खीस बनवून घेतलेला आहे. तर हा मी थोडासा मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे, त्यामुळे वडी अतिशय छान अशी लागते. एक वाटी घेतलेला आहे, 2 चमचे तूप घेतलेला आहे, अर्धी वाटी इथं आपण म्हणजे साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी साई घेतलेली आहे आणि 2 चमचे इथं विलायची पावडर वापरलेली आहे. एक वाटी नारळाच्या खिसासाठी अर्धी वाटी आपण साखर वापरलेली आहे. गोड आवडत असेल तर थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आता सगळ्यात अगोदर इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आता तूप टाकण्याचं कारण म्हणजे जो वेळेस आपण नारळाचा खीस भाजून घेत असतो त्यावेळेस काय होतं, तो खाली चिटकला जात नाही आणि व्यवस्थित भाजतो आणि तुपामध्ये भाजल्यामुळे तो पदार्थ खाण्यासाठी सुद्धा अतिशय चविष्ट मस्त असा लागतो. आता गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जास्त हायही नको आणि जास्त कमीही नको. मंद आचेवर व्यवस्थित असा हा नारळाचा खीस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता इथं आपला खीस 5 मिनिटं भाजून झाल्यानंतर जी साखर आपण घेतलेली होती ती त्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता व्यवस्थित परत एकदा आपल्याला मंद आचेवर 5 मिनिट हे मिश्रण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीने जर ही वडी नारळाची बनवली तर तुमचीसुद्धा अगदी परफेक्ट अशी बनेल. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा परफेक्ट अशी वडी बनवाल. कोणताही पदार्थ असू द्या, तो जर तुपावर व्यवस्थित भाजून घेतला तर त्याची चव ही चांगलीच लागते. आता मंद आचेवर आपल्याला हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. पहिला आपण म्हणजे सुरुवातीला एक 5 मिनिट नुसता नारळाचा खीस भाजून घेतलेला आहे आणि परत 5 मिनिटं आपण साखर टाकून म्हणजे परतून घेतलेला आहे. आता यामध्ये जी आपण साई घेतली होती दुधाची फ्रेश अशी, ती यामध्ये वापरलेली आहे. आता तुम्हाला साई वापरायचं नसेल तर तुम्ही मावा वापरला तरी चालेल किंवा साई मावा न वापरता तुम्ही नुसतं दूध अर्धी वाटी वापरलं तरी चालेल. आता इथं फ्रेश साई घालण्याचं कारण म्हणजे जे आपण बर्फी बनवतो तसा अगदी फ्लेवर याला येतो, त्यामुळं साई वापरल्यामुळे अतिशय वडी खाण्यासाठी टेस्टी अशी बनते. आता इथं आपल्याला पूर्णपणे एक 20 मिनिट लागणार आहेत म्हणजे संपूर्ण वडीची प्रक्रिया होण्यासाठी.
नेहमी आपण म्हणजे कुठलाही पदार्थ करू द्या, त्याचं जर आपण प्रमाण परफेक्ट घेतलं तर तो पदार्थ परफेक्टच होतो. आणि कोणताही पदार्थ बनवत असताना त्याची पूर्वतयारी करून घ्यायची, त्यामुळे तो पदार्थ आपल्याला पटकन बनवता येतो. तर इथं आपलं बऱ्यापैकी म्हणजे हे मिश्रण पूर्ण यामध्ये जे साखरेचं पाणी तयार झालं होतं ते आटलेलं आहे. आता यामध्ये विलायची पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार नाही टाकली तरी चालेल, तुम्ही यामध्ये सुकामेवा टाकला तरी चालेल, ड्रायफ्रूट कुठलेही यामध्ये तुम्ही वापरू शकता. विलायचीचा जो फ्लेवर असतो तो याला पूर्ण वडीला बसतो आणि वडी खाण्यासाठी म्हणजे व्यवस्थित अशी लागते खमंग. आता इथं बघा पूर्ण हे विलायची पावडर यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित सगळं हे मिश्रण मी हलवून घेतलेलं आहे. आता इथं पाक झालेला आहे ते आपण कसं ओळखू शकतो, तर पूर्ण म्हणजे हे मिश्रण आपलं सगळं एका साईडला आल्यानंतर आपण समजायचं की पूर्ण याचा म्हणजे घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. इथं बघा मी कढईत दाखवल्याप्रमाणे सगळं हे एकजीव झालेलं आहे. तर याचा अगदी परफेक्ट असा पाक पूर्ण तयार झालेला आहे. वडी बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता इथं मी एका डिशला म्हणजे तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही भांडं वापरा, केकचं जरी भांडं वापरलं तरी चालेल. आता यामध्ये हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. तूप म्हणजे ताटाला लावल्यामुळं काय होतं, खाली वडी अजिबात चिटकली जात नाही किंवा मग तुम्ही बटर पेपर वापरला तरी चालेल. आता जोपर्यंत मिश्रण म्हणजे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. एकदा थंड झाल्यानंतर हे मिश्रणाच्या वड्या आपल्याला पाडता येत नाहीत. मिश्रण थोडंसं भगरसर असं होतं, त्यामुळं इथं आपल्याला गरम आहे तोपर्यंत सगळं मिश्रण हे सेट करून घ्यायचं आहे. आणि गरम आहे तोपर्यंतच जे आपल्याला काप बनवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर थोडंसं हे कोरडं पडतं आणि आपल्याला व्यवस्थित याच्या वड्या पाडता येत नाहीत. तर इथं बघा या पॅच्युल्याच्या साहाय्यानं मी या पद्धतीने याला असे काप बनवून घेतलेले आहेत. नारळाची ओल्या वडी बनवण्याची ही पद्धत खूप सोपी आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा बनवाल. आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि तुमचीसुद्धा वडी बनवल्यानंतर इतकीच टेस्टी झालेली आहे का ते सुद्धा तुम्ही म्हणजे कमेंट करून सांगू शकता. तर इथं बघा आता तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते. तर अगदी परफेक्ट अशी आपली नारळाची वडी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी सुद्धा तितकीच परफेक्ट अशी आहे. तर कशी वाटली तुम्हाला म्हणजे मैत्रिणींनो ही रेसिपी ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठवाडा किचनमधल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात पाहण्यासाठी ते सुद्धा सांगा. इथं मी एका डिशमध्ये या वड्या काढून घेतलेल्या आहेत. तर अगदी बघा म्हणजे आकारसुद्धा त्याला व्यवस्थित आलेला आहे.
आणि जे आपण हे मिश्रण होतं ते ना पातळ झालेलं आहे ना असं म्हणजे जास्त कोरडं पडलेलं आहे. आपल्याला हव्या त्या प्रमाणात व्यवस्थित असं मिश्रण याचं तयार झालेलं आहे. आणि कलरसुद्धा जी वरची याची काळ्या साली होत्या त्या पूर्ण आपण याची खोबऱ्याचं वरचं जे आहे ते आवरण काढून घेतलेलं आहे, त्यामुळे कलरसुद्धा अतिशय याला पांढरा शुभ्र असा आलेला आहे. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशीच पुढील काहीतरी नवीन पारंपरिक रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.